तर खडकवासला धरणातून अठ्ठावीस हजार क्युसेक वेगानं नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झालाय, त्यामुळे विसर्ग केला जातोय. नदीपात्रात जाणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. पुण्यातली चारही धरणं नव्वद टक्के भरली. तर खडकवासल्यातून अठ्ठावीस हजार क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. या हंगामातला हा सर्वाधिक विसर्ग आहे. पुणेकरांची पाण्याची चिंता जरी मिटली असली तरी धरणातून विसर्ग सुरू असल्यामुळे मुठा नदीमधली मुठा नदीची पातळी वाढली आहे आणि एकता नगर परिसर आणि आसपासच्या भागांमध्ये पार्किंगमध्ये पाणी शिरले. काही वाहनं वाहून गेली तर काही वाहनं सध्या पाण्यात आहेत. या परिसरामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे काही दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं दिसतंय. विसर्ग आणखी वाढवला जाण्याची शक्यता आहे जर पाऊस अधिक सुरू राहिला तर. खडकवासला धरणाची दृश्य, विसर्ग अठ्ठावीस हजार क्युसेक वेगानं सुरू आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.